नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भोलाने शिवारात आलेलो आहोत. शेतकरी आहेत भीमराव कोळी म्हणून. दिनांक आज आहे 5/2/2025 रोजी आपण संध्याकाळी 5:30 वाजता हा व्हिडिओ बनवत आहोत. बघू शकतायत आपण हा हरभरा कसा आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण वास्तविक असं आहे की शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिककडे वळलं पाहिजे, ह्या हिशोबाने मी व्हिडिओ बनवत आहे. घ्यावं की नाही घ्यावं हे शेतकऱ्यांनी ठरवावं. आता आपण त्यांच्याकडे जाणारच आहोत शेतकऱ्यांकडे, तर आपण थोडंसं त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा, आपलं नाव,
नमस्कार. भीमराव रमा कोळी,
आपलं गाव?
भोलाने.
भोलाने. आपल्याला आपण ही नेटसर्फ कंपनीची औषधी आम्ही दिलेली होती, प्रोव्हाइड केलेली होती, तरी आपल्या आतापर्यंत आपले 3 फवारण्या झाल्यात.
हो. हो.
तर आपल्या या नेटसर्फच्या औषधींमुळे आपणास काय रिझल्ट मिळून आला?
हो, भरपूर फायदा मिळाला.
भरपूर फायदा मिळाला.
हे तुम्ही बघता आहे.
हे तर आपण आता शेतकऱ्यांना दाखवलंच आहे.
हां, बघताय ना, 3 आपण व्हिडिओ पहिले बनवले होते.
पहिले 3 व्हिडिओ बनवलेले आहेत दादांचे आपण, आणि हा आता आपण चौथा व्हिडिओ बनवत आहोत.
दोन दोन ते
हे आपण बघू शकतायत की त्यांचं क्षेत्र कसं आहे आणि त्यांचं याआधी असं कधी झालेलं नव्हतं पीक.
बघू शकता. हां.
हे त्यांच्याच तोंडून ऐका, म्हणजे माझ्या सांगण्यापेक्षा त्यांच्या तोंडून ऐकलं तर तुम्ही फार बरं होईल.
हो, मस्त झालेला आहे एकदम औषधी फवारल्यापासून.
हे शेतकऱ्यांनी फवारा की नाही फवारावा?
एकदम मस्त आहे. फवारला पाहिजे, जेणेकरून फायदा आपल्याला मिळाला पाहिजे त्याच्यात.
यावर्षी तुम्हाला फायदा होईल की नाही होईल?
मग होईल ना, होईल ना, फायदा होईल ना.
होईलच ना. उत्पन्नात वाढ ही 30 ते 40% होणार आहे, हे तुम्हाला दिसूनच येत आहे.
हो, हे दिसत आहे शेतकऱ्यांना, दिसतच आहे.
तुम्हाला एक शेतकऱ्यांना व्हिडिओ दाखवायचं कारण असं आहे की हा व्हिडिओ तर तुम्ही आता बघतात आहात, पण आपण शेजारी बाजूलाच एक क्षेत्र आहे, आपण तिथं जात आहोत.
व्हिडिओ.
त्यांचा आधी म्हणजे 5 ते 7 दिवस आधी त्यांची पेरणी झालेली आहे.
8-10 दिवस
शेतकरी सांगतायत 8 ते 10 दिवस झालेले आहे त्यांना आधी पेरणीला,
निघून गेलेला होता तो.
आणि तो पूर्ण परिपूर्ण बाजूचा जो हरभरा आहे तो परिपूर्ण निघून गेलेला होता. तर हा या हरभऱ्याची तुम्ही अजूनपर्यंत आपल्या स्टीमरीच आणि शेत आणि बायो आणि रॅपअप यांची क्वालिटी आपण बघू शकतायत कशी आहे. आता आपण बाजूला शेतकऱ्यांकडे जात आहोत, दुसऱ्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये जात आहोत. तो आधी 8 ते 10 दिवस आधी पेरलेला आहे. हा बघा, हा बांध आहे. आता आपण इकडे उडी मारलेली आहे आणि हे बघू शकता बाजूचं पीक हे कसं आहे आणि परिपूर्ण पक्व होऊन गेलेलं आहे. हे बघा, ही आहे आपल्या नेटसर्फची कमाल आणि बाजूला आहे रासायनिकची कमाल. शेतकऱ्यांनी ठरवावं की नेटसर्फ वापरावं की रासायनिक वापरावं. <laughs> चला दादा, आपण खुश आहात का आमची औषधी वापरून?
हो हो, चांगलं चांगलं वापरलीच पाहिजे.
वापरलीच पाहिजे.
हा फायदा होतो आपल्याला.
बरोबर
आपलं पीक चांगलं यायला पाहिजे.
बरोबर.
त्याच्यासाठी आपण.
पुढे चालून आमची औषधी का कंपनीची औषधी वापराल की नाही वापराल?
हो हो, वापराल ना.
वापराल, वापरतीलच.
वापरतील ना लोक.
आणि गावामध्ये पण आपण सांगाल शेतकऱ्यांना की काय आहे आपला औषधींचा रिझल्ट.
हो, सांगेल. हो हो, सांगेल ना प्रत्येक.
चला नमस्कार दादा.
नमस्कार.